Devendra fadnavs यांनी मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांची मुंबईतील शिवतीर्थ निवासस्थानी भेट घेतली. मुंबई महापालिका आणि राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींसाठी भाजप मनसे यांची युती होणार असल्याचे संकेत मिळाले आहे. याचबरोबर Raj Thackeray यांचा पुत्र अमित ठाकरे यांना भाजप राज्यपाल कोट्यातून आमदारपदी नियुक्ती करणार असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भाजप मनसे युतीपर्व सुरू होणार असल्याचे दिसते. Devendra fadnavs मुख्यमंत्रीपदावर विराजमान झाल्यानंतर पहिल्यांदाच Raj Thackeray यांच्या भेटीला पोचले. या भेटीनिमित्ताने पुन्हा एकदा राज्याचे राजकारण ढवळून निघाले आहे. राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे. त्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप मनसे युती होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. भाजप मनसेच्या युतीची माहिती समोर येत असतानाच त्यामागील मोठे कारण देखील समोर आले आहे. भाजप राज्यपाल कोट्यातून अमित ठाकरे यांना आमदारपदी नियुक्त करणार आहे, अशी माहिती मिळाली आहे. त्यामुळे या भेटीला महत्त्व आले आहे. सर्वात मोठी बातमी, मुख्यमंत्री Devendra fadnavs यांनी मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांची मुंबईतील शिवतीर्थ निवासस्थानी भेट घेतली. मुंबई महापालिका आणि राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींसाठी भाजप मनसे यांची युती होणार असल्याचे संकेत मिळाले आहे. याचबरोबर Raj Thackeray यांचा पुत्र अमित ठाकरे यांना भाजप राज्यपाल कोट्यातून आमदारपदी नियुक्ती करणार असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भाजप मनसे युतीपर्व सुरू होणार असल्याचे दिसते. Devendra fadnavs मुख्यमंत्रीपदावर विराजमान झाल्यानंतर पहिल्यांदाच Raj Thackeray यांच्या भेटीला पोचले. या भेटीनिमित्ताने पुन्हा एकदा राज्याचे राजकारण ढवळून निघाले आहे. राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे. त्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप मनसे युती होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. भाजप मनसेच्या युतीची माहिती समोर येत असतानाच त्यामागील मोठे कारण देखील समोर आले आहे. भाजप राज्यपाल कोट्यातून अमित ठाकरे यांना आमदारपदी नियुक्त करणार आहे, अशी माहिती मिळाली आहे. त्यामुळे या भेटीला महत्त्व आले आहे. सर्वात सर्वात मोठी बातमी, मुख्यमंत्री Devendra fadnavs यांनी मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांची मुंबईतील शिवतीर्थ निवासस्थानी भेट घेतली. मुंबई महापालिका आणि राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींसाठी भाजप मनसे यांची युती होणार असल्याचे संकेत मिळाले आहे. याचबरोबर Raj Thackeray यांचा पुत्र अमित ठाकरे यांना भाजप राज्यपाल कोट्यातून आमदारपदी नियुक्ती करणार असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भाजप मनसे युतीपर्व सुरू होणार असल्याचे दिसते.
Devendra fadnavs मुख्यमंत्रीपदावर विराजमान झाल्यानंतर पहिल्यांदाच Raj Thackeray यांच्या भेटीला पोचले. या भेटीनिमित्ताने पुन्हा एकदा राज्याचे राजकारण ढवळून निघाले आहे. राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे. त्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप मनसे युती होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. भाजप मनसेच्या युतीची माहिती समोर येत असतानाच त्यामागील मोठे कारण देखील समोर आले आहे. भाजप राज्यपाल कोट्यातून अमित ठाकरे यांना आमदारपदी नियुक्त करणार आहे, अशी माहिती मिळाली आहे. त्यामुळे या भेटीला महत्त्व आले आहे. मोठी बातमी. मुख्यमंत्री Devendra fadnavs यांनी मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांची मुंबईतील शिवतीर्थ निवासस्थानी भेट घेतली. मुंबई महापालिका आणि राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींसाठी भाजप मनसे यांची युती होणार असल्याचे संकेत मिळाले आहे. याचबरोबर Raj Thackeray यांचा पुत्र अमित ठाकरे यांना भाजप राज्यपाल कोट्यातून आमदारपदी नियुक्ती करणार असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भाजप मनसे युतीपर्व सुरू होणार असल्याचे दिसते. Devendra fadnavs मुख्यमंत्रीपदावर विराजमान झाल्यानंतर पहिल्यांदाच Raj Thackeray यांच्या भेटीला पोचले. या भेटीनिमित्ताने पुन्हा एकदा राज्याचे राजकारण ढवळून निघाले आहे. राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे. त्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप मनसे युती होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. भाजप मनसेच्या युतीची माहिती समोर येत असतानाच त्यामागील मोठे कारण देखील समोर आले आहे. भाजप राज्यपाल कोट्यातून अमित ठाकरे यांना आमदारपदी नियुक्त करणार आहे, अशी माहिती मिळाली आहे. त्यामुळे या भेटीला महत्त्व आले आहे. सर्व सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री Devendra fadnavs यांनी मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांची मुंबईतील शिवतीर्थ निवासस्थानी भेट घेतली. मुंबई महापालिका आणि राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींसाठी भाजप मनसे यांची युती होणार असल्याचे संकेत मिळाले आहे. याचबरोबर Raj Thackeray यांचा पुत्र अमित ठाकरे यांना भाजप राज्यपाल कोट्यातून आमदारपदी नियुक्ती करणार असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भाजप मनसे युतीपर्व सुरू होणार असल्याचे दिसते. Devendra fadnavs मुख्यमंत्रीपदावर विराजमान झाल्यानंतर पहिल्यांदाच Raj Thackeray यांच्या भेटीला पोचले. या भेटीनिमित्ताने पुन्हा एकदा राज्याचे राजकारण ढवळून निघाले आहे. राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे. त्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप मनसे युती होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. भाजप मनसेच्या युतीची माहिती समोर येत असतानाच त्यामागील मोठे कारण देखील समोर आले आहे. भाजप राज्यपाल कोट्यातून अमित ठाकरे यांना आमदारपदी नियुक्त करणार आहे, अशी माहिती मिळाली आहे. त्यामुळे या भेटीला महत्त्व आले आहे. सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री Devendra fadnavs यांनी मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांची मुंबईतील शिवतीर्थ निवासस्थानी भेट घेतली. मुंबई महापालिका आणि राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आले आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींसाठी भाजप मनसे यांची युती होणार असल्याचे संकेत मिळाले आहे. याचबरोबर Raj Thackeray यांचा पुत्र अमित ठाकरे यांना भाजप राज्यपाल कोट्यातून आमदारपदी नियुक्ती करणार असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भाजप मनसे युतीपर्व सुरू होणार असल्याचे दिसते. Devendra fadnavs मुख्यमंत्रीपदावर विराजमान झाल्यानंतर पहिल्यांदाच Raj Thackeray यांच्या भेटीला पोचले. या भेटीनिमित्ताने पुन्हा एकदा राज्याचे राजकारण ढवळून निघाले आहे. राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे. त्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप मनसे युती होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. भाजप मनसेच्या युतीची माहिती समोर येत असतानाच त्यामागील मोठे कारण देखील समोर आले आहे. भाजप राज्यपाल कोट्यातून अमित ठाकरे यांना आमदारपदी नियुक्त करणार आहे, अशी माहिती मिळाली आहे. त्यामुळे या भेटीला महत्त्व आले आहे. सर्वात मोठी बातमी, मुख्यमंत्री Devendra fadnavs यांनी मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांची मुंबईतील शिवतीर्थ निवासस्थानी भेट घेतली. मुंबई महापालिका आणि राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींसाठी भाजप मनसे यांची युती होणार असल्याचे संकेत मिळाले आहे. याचबरोबर Raj Thackeray यांचा पुत्र अमित ठाकरे यांना भाजप राज्यपाल कोट्यातून आमदारपदी नियुक्ती करणार असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भाजप मनसे युतीपर्व सुरू होणार असल्याचे दिसते. Devendra fadnavs मुख्यमंत्रीपदावर विराजमान झाल्यानंतर पहिल्यांदाच Raj Thackeray यांच्या भेटीला पोचले. या भेटीनिमित्ताने पुन्हा एकदा राज्याचे राजकारण ढवळून निघाले आहे. राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे. त्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप मनसे युती होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. भाजप मनसेच्या युतीची माहिती समोर येत असतानाच त्यामागील मोठे कारण देखील समोर आले आहे. भाजप राज्यपाल कोट्यातून अमित ठाकरे यांना आमदारपदी नियुक्त करणार आहे, अशी माहिती मिळाली आहे. त्यामुळे या भेटीला महत्त्व आले आहे. सर्वात सर्वात मोठी बातमी, मुख्यमंत्री Devendra fadnavs यांनी मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांची मुंबईतील शिवतीर्थ निवासस्थानी भेट घेतली. मुंबई महापालिका आणि राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींसाठी भाजप मनसे यांची युती होणार असल्याचे संकेत मिळाले आहे. याचबरोबर Raj Thackeray यांचा पुत्र अमित ठाकरे यांना भाजप राज्यपाल कोट्यातून आमदारपदी नियुक्ती करणार असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भाजप मनसे युतीपर्व सुरू होणार असल्याचे दिसते. Devendra fadnavs मुख्यमंत्रीपदावर विराजमान झाल्यानंतर पहिल्यांदाच Raj Thackeray यांच्या भेटीला पोचले. या भेटीनिमित्ताने पुन्हा एकदा राज्याचे राजकारण ढवळून निघाले आहे. राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे. त्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप मनसे युती होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत.
भाजप मनसेच्या युतीची माहिती समोर येत असतानाच त्यामागील मोठे कारण देखील समोर आले आहे. भाजप राज्यपाल कोट्यातून अमित ठाकरे यांना आमदारपदी नियुक्त करणार आहे, अशी माहिती मिळाली आहे. त्यामुळे या भेटीला महत्त्व आले आहे. मोठी बातमी. मुख्यमंत्री Devendra fadnavs यांनी मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांची मुंबईतील शिवतीर्थ निवासस्थानी भेट घेतली. मुंबई महापालिका आणि राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींसाठी भाजप मनसे यांची युती होणार असल्याचे संकेत मिळाले आहे. याचबरोबर Raj Thackeray यांचा पुत्र अमित ठाकरे यांना भाजप राज्यपाल कोट्यातून आमदारपदी नियुक्ती करणार असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भाजप मनसे युतीपर्व सुरू होणार असल्याचे दिसते. Devendra fadnavs मुख्यमंत्रीपदावर विराजमान झाल्यानंतर पहिल्यांदाच Raj Thackeray यांच्या भेटीला पोचले. या भेटीनिमित्ताने पुन्हा एकदा राज्याचे राजकारण ढवळून निघाले आहे. राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे. त्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप मनसे युती होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. भाजप मनसेच्या युतीची माहिती समोर येत असतानाच त्यामागील मोठे कारण देखील समोर आले आहे. भाजप राज्यपाल कोट्यातून अमित ठाकरे यांना आमदारपदी नियुक्त करणार आहे, अशी माहिती मिळाली आहे. त्यामुळे या भेटीला महत्त्व आले आहे. सर्वात मोठी बातमी मुख्य सर्वात मोठी बातमी मुख्यमंत्री Devendra fadnavs यांनी मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांची मुंबईतील शिवतीर्थ निवासस्थानी भेट घेतली. मुंबई महापालिका आणि राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींसाठी भाजप मनसे यांची युती होणार असल्याचे संकेत मिळाले आहे. याचबरोबर Raj Thackeray यांचा पुत्र अमित ठाकरे यांना भाजप राज्यपाल कोट्यातून आमदारपदी नियुक्ती करणार असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भाजप मनसे युतीपर्व सुरू होणार असल्याचे दिसते. Devendra fadnavs मुख्यमंत्रीपदावर विराजमान झाल्यानंतर पहिल्यांदाच Raj Thackeray यांच्या भेटीला पोचले. या भेटीनिमित्ताने पुन्हा एकदा राज्याचे राजकारण ढवळून निघाले आहे. राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे. त्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप मनसे युती होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. भाजप मनसेच्या युतीची माहिती समोर येत असतानाच त्यामागील मोठे कारण देखील समोर आले आहे. भाजप राज्यपाल कोट्यातून अमित ठाकरे यांना आमदारपदी नियुक्त करणार आहे, अशी माहिती मिळाली आहे. त्यामुळे या भेटीला महत्त्व आले आहे. मंत्री Devendra fadnavs यांनी मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांची मुंबईतील शिवतीर्थ निवासस्थानी भेट घेतली. मुंबई महापालिका आणि राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींसाठी भाजप मनसे यांची युती होणार असल्याचे संकेत मिळाले आहे. याचबरोबर Raj Thackeray यांचा पुत्र अमित ठाकरे यांना भाजप राज्यपाल कोट्यातून आमदारपदी नियुक्ती करणार असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भाजप मनसे युतीपर्व सुरू होणार असल्याचे दिसते.
Devendra fadnavs मुख्यमंत्रीपदावर विराजमान झाल्यानंतर पहिल्यांदाच Raj Thackeray यांच्या भेटीला पोचले. या भेटीनिमित्ताने पुन्हा एकदा राज्याचे राजकारण ढवळून निघाले आहे. राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे. त्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप मनसे युती होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. भाजप मनसेच्या युतीची माहिती समोर येत असतानाच त्यामागील मोठे कारण देखील समोर आले आहे. भाजप राज्यपाल कोट्यातून अमित ठाकरे यांना आमदारपदी नियुक्त करणार आहे, अशी माहिती मिळाली आहे. त्यामुळे या भेटीला महत्त्व आले आहे. सर्व सर्वात मोठी बातमी, मुख्यमंत्री Devendra fadnavs यांनी मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray.